महाप्रसादचा लाभ आमचे विष्णू सुतार घ्या आहे. हो, व्यवस्थित घ्या, व्यवस्थित. हा, व्यवस्थित घ्या, पाहिजे तेवढा घ्या, व्यवस्थित घ्या. आमचे मित्र विकू कोळी आणि दीपक कोळी पण हजेरी लावल्याबद्दल धन्यवाद. बारक्या, पाणी पी, घाम फुटलाय, हार्ड तिखट झाले वाटतं जास्त.
सेना महाराज जयंती आणि तू भजनात नाहीच मर्दा.
हाय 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 साहेब, हाय, हाय.
लक्ष जेवणाकडे.
हाय, हाय, हाय. सगळी आणि कृष्णात पवार हे हजर राहिल्याबद्दल धन्यवाद. बायको जेवणच झाल्या, बायको थांबली आहे तशीच.
आमचा व्हिडिओ घ्यायचा ना, इंग्लिश मध्ये बोलायला लागतंय मग.
हे आमच्या अण्णा. प्रसादाचा लाभ घेताना आमच्या सर्व वहिन्या हजर आहेत, त्यांचं धन्यवाद हजर राहिल्याबद्दल. हे आमची मिसेस आणि आमचा चिरंजीव.
आमचं नाव सांगितलं नाही बरं.
आणि आमच्या वहिनी, त्या कायम मला घ्या, मला घ्या व्हिडिओमध्ये म्हणतात. एकदा यांचा व्हिडिओ झाला बघा, बघा, आत्ताच बघा, ताटातलं संपवाय सगळं. ए, लाजायचं नाही, खायचं. दिसतात, दिसतात, सगळी दिसतात. ते नंतर बोलायचं. तरी प्रसादासाठी ठाकरे साहेब हजर राहिल्याबद्दल धन्यवाद.
एक नंबर झालेला आहे.
ओके ओके, धन्यवाद, धन्यवाद. हा टाक्या आला.